अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 24 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे सहजची बोलणे हाची उपदेश, ना तरी नाश आयुष्याचा भाग 1. श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात, सहजची बोलणे हाच उपदेश. संतांच्या तोंडून निघणाऱ्या गोष्टी सहजपणे निघत असतात, त्यात कृत्रिमता असत नाही आणि जे पद त्यांच्या तोंडून निघते ते समाजाच्या कल्याणाचेच असते, भक्तांच्या कल्याणाचेच असते. नुसते ते बोलत नाहीत, सायास करून त्या त्या गोष्टी पूर्ण करून घेतात. यासाठी त्यांना कोणी पगार देत नाही व त्यांना सुद्धा त्या गोष्टीची अपेक्षा नसते. ते मुळातच निरीच्छ असतात. त्रिभुवनाचे ऐश्वर्य सुद्धा ते लाथाडत असतात. शारीरिक गरजांची सुद्धा त्यांना गरज नसते. तिथे ज्ञान दिल्यावर त्यापासून मोबदला घेणे हे स्वप्नात सुद्धा शक्य नाही. मात्र शिक्षणाच्या बाबतीत त्यांच्याकडे लाड नसतो. श्री महाराज म्हणतात, आम्ही सांगून पाहणार, तुमची कशी घालायची असेल तसे घाला. शेवटी वैतागून सुधारणा होत नसेल तर मग हम आप के है कौन. शाळेतल्या विद्यार्थ्यांना गुरुजींची भीती, तसे सद्गुरू सुद्धा भय दाखवतात. तुम्ही ऐकायचे असते, नाहीतर तुमच्या आयुष्याचा नाश ठरलेला. आम्ही सांगण्याचे कार्य करणार, तुम्ही ऐकले तर ठीक, ना तरी नुकसान तुमचेच आहे. संतांचे बोलणे सहज असते, त्यात भूत भविष्य वर्तमान सारेच कळते. त्यामुळे कुठल्या वेळी काय सांगावे, कुठल्या वेळी काय सांगू नये हे त्यांना कळत नसेल का? त्यांच्या तोंडून आलेला प्रत्येक शब्द साक्षात ओंकार असतो. त्यात तुमचे सारे हित सामावलेले असते. सहजची बोलणे हाची उपदेश करून सायास शिकवीत. त्यासाठी ते कष्ट घेत असतात. ते आवर्जून सांगतात, प्रथम तुमचे चित्त शुद्ध करा, ज्या चित्तामध्ये भगवंत येऊन बसणार आहे ते चित्त मोकळे नको का? चित्तामध्ये चिंता, क्लेश, दुःख, दारिद्र्य, वासना असण्यापेक्षा चित्तामध्ये चैतन्य असावे, त्या चित्तामध्ये चिंतन असावे. महत् प्रयासाने नरदेह मिळालेला आहे, तो असा फुकापासरी वाया घालवू नका. तुमची धारणा व्यापारी पद्धतीची असेल, मग व्यापारी असल्यावर तुम्ही लगेच लाभाचा विचार करणार नाही का? जर ही नरतनू वाया गेली तर तो व्यवहार तोट्याचा होणार आहे. या जन्मामध्ये जर साध्य होणार नाही तर कोणत्याच जन्मात ते शक्य नाही. कारण सुदैवाने जो नरदेह मिळालेला आहे किंवा आपण मानवी जीव म्हणू, तो एक प्रकार झाला. हा देहधारी जीव म्हणजे मानव सोडून इतर जीव, त्यामध्ये फरक आपणच करावा. त्याच्यासारखे आपण जर आहार, निद्रा, भय, मैथून करीत राहिलो तर पोटासाठी विष्ठा खाणारे आणि आपल्यामध्ये तो काय फरक असणार? म्हणून तपश्चर्येने हृदय शुद्ध करावे, चित्त शुद्ध करावे, प्रत्येक श्वास आनंदामध्ये घालवावा. पुन्हा त्यातच अडकणार असशील म्हणजे जीवन, जरा, मृत्यू, जर यात काय सुख आहे हे तू अनुभवलेले आहेस, त्या दुःखात पडणार आहेस का? त्या नरदेहाच्या पुनर्दुःखाला भिवून वागावे. हा मानवी देह दुर्लभ आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.